नमस्कार, मी सौ. वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली कविता सादर करते. शीर्षक आहे गुंफली मने. शब्द शब्द रचताना शब्दही झाले सुने. शब्द शब्द रचताना शब्दही झाले सुने. जशी गुंफावी माळ तशी गुंफली आपली मने. जशी गुंफावी माळ तशी गुंफली आपली मने. शब्द शब्द उमटताना भावनाही दाटती. शब्द शब्द उमटताना ह्या भावनाही दाटती. येऊनी पुन्हा पुन्हा मनाला या भेटती. येऊनी पुन्हा पुन्हा मनाला या भेटती. सख्या तुझ्या प्रेमात रे वाटेना आता उणे. सख्या तुझ्या प्रेमात रे वाटेना आता उणे. जशी गुंफावी माळ तशी गुंफली आपली मने. जशी गुंफावी माळ तशी गुंफली आपली मने. तशी गुंफली आपली मने. नमस्कार.